नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील कांडली येथून मोठी बातमी समोर येत आहे. कांडली येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत गीता कथेचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कळमनुरी तालुक्यातील कांडली येथील हनुमान मंदिर देवस्थान येथे अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजन दिनांक आठ मे पासून सुरू करण्यात आला आहे. हा सप्ताह आठ मे पासून पंधरा मे पर्यंत चालणार असून या सप्ताहामध्ये विविध कीर्तनकारांची कीर्तन सेवा होणार असून भागवताचार्य ह ब प श्री नामदेव महाराज काकडे वाशिम तर ज्ञानेश्वरी व्यासपीठाचे ह ब प श्री दिलीप महाराज यादव हे राहणार आहेत. या सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रम सकाळी चार ते सहा काकडा भजन, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी एक ते पाच भागवत कथा, सायंकाळी सहा ते आठ हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन, नंतर हरिजागर होईल. या सप्ताहामध्ये गोपाल महाराज सरकटे वाशिम, गणेश महाराज सरनाईक देऊळगाव बंडा, किशोर महाराज सूर्यवंशी लातूर, भीमराव महाराज सूर्यवंशी फुटणकर, कृष्णा महाराज राऊत गेवराई बीड, रमेश महाराज दुधे दारव्हा डिग्रस, गोविंद महाराज आरगळ आळंदी देवाची अशा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांची रोज सायंकाळी नऊ वाजता कीर्तन सेवा सुरू राहणार असून दिनांक पंधरा मे रोजी नामदेव महाराज काकडे वाशिमकर यांचे काल्याचे कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा आवास लाभ घ्यावा असे समस्त कांडली येथील सप्ताह आयोजन समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. N Marathi न्यूजकरिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंद कुमार पंडित.
महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हो. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय. अरे या महाराष्ट्राचा इतिहास कोणी लुंग्या सुंग्यानं लिहिला नाही. हा, अरे या महाराष्ट्राचा इतिहास कोणी लुंग्या सुंग्यानं लिहिला नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय शाहिरांच्या डफाने. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय घोड्यांच्या टापाने. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय सह्याद्रीच्या साक्षीने. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय हिमालयाच्या कृपेने. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या रक्ताच्या थेंबाने. अरे या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय माझ्या वारकरी संप्रदायाच्या वारकऱ्याच्या प्रेरणेने दादा. अरे आज तो भगवा आकाशामध्ये फडकतो ना, अरे आज तो भगवा आकाशामध्ये फडकतो, ही माझ्या वारकरी संप्रदायाची पुण्य आहे, पुण्याई मायबापू. हा, छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर मायबापू, अरे एवढे उपकार माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्यावरती आहेत. अरे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. मग खाली बसलेल्यांनी एकदा तरुण मंडळींनी एक टाळी वाजवायची. क्या बात. हो हो. ज्यांना ज्यांना वाटतं छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना ज्यांना वाटतं आपण हिंदू आहोत, त्यांनी प्रत्येकाने टाळी वाजवायची आहे मायबापू, प्रत्येकाने टाळी. हा, छत्रपती शिवाजी महाराज सहजासहजी आपल्याला मिळाले नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. अरे एकदा देव प्रसन्न झाला आणि देव प्रसन्न झाल्याच्या नंतर जगाच्या मालकाला म्हटलं, देवा देवा पाणी पाहिजे, देवाने समुद्र दिला. देवाला म्हटलं, देवा फुलं पाहिजे, देवाने बगीचा दिला. देवाला म्हटलं, देवा खाण्यासाठी अन्न पाहिजे, देवाने धान्याचे कोठार दिले. देवाला म्हटलं, देवा आता मला तूच पाहिजे. त्यावेळेस देवाने देवासारखा राजा छत्रपती शिवाजी राजा आपल्याला दिला.